नमस्कार मंडळी, मी नरसिंग भोरे, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. पाचोऱ्यातील एक दिव्य आणि प्रेरणादायी बातमी. आज दिनांक 20 ऑगस्ट 2025 रोजी संत शिरोमणी सेना महाराज यांच्या पुण्यतिथी निमित्त एक भव्य सोहळा पाचोऱ्यात पार पडला. पहाटेपासूनच भक्तिभावाचे वातावरण शहरभर दाटून आले होते. नवीन विठ्ठल मंदिरातून सुरू झालेले मिरवणूक छत्रपती शिवाजी महाराज चौक, देशमुखवाडी, आठवडे बाजार, पंचाळेश्वर नगरातून पुढे सरकत परत मंदिरात पोहोचली. मार्गात जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज चौकात आरती करण्यात आली, तेव्हा भक्तांचा डोळ्यातला भाव पाहून वातावरण भारावून गेलं. लहान मुलांनी नाचत खेळत आनंद व्यक्त केला आणि मोठ्यांनाही त्यांच्या चेहऱ्यावर हसू फुलवलं. सकाळी 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव करून समाजाला एक सुंदर संदेश दिला. विद्या हीच खरी पूजा आणि ज्ञान हाच खरा वारसा. त्यानंतर महाप्रसादांचा कार्यक्रम झाला, जिथे सगळे जण एकत्र बसून भोजन घेत होते. जणू काही एकच कुटुंब. त्यांच्या ओव्या आणि अभंग ऐकताना अनेक भक्तांच्या डोळ्यात अश्रू आले. या कार्यक्रमाला पाचोरा पोलीस निरीक्षक राहुल पवार, सुमित किशोर पाटील उपस्थित होते. तसेच पत्रकार बांधवाचाही सत्कार झाला. दिव्य मराठीचे प्रतिनिधी नंदू शलकर आणि आरोग्यदूत न्यूजचे संपादक NS भुरे यांना सन्मानित करण्यात आलं. संपूर्ण कार्यक्रमाचे उत्कृष्ट सूत्रसंचालन दीपक चित्ते यांनी केलं. समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, खजिनदार आणि सर्व विश्वस्तांनी घेतलेला परिश्रम खरंच कौतुकास्पद होता. मंडळी, हा सोहळा केवळ एक धार्मिक कार्यक्रम नव्हता, तो होता एकत्र येण्याचा, परंपरा जपण्याचा आणि समाजाला योग्य दिशा देण्याचा प्रयत्न. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.